झेंडूच्या रोपाचे मी बरेच व्हिडिओ बनवले. बघा, हे सर्व कटिंगपासून लावलेले झाड आहे आणि याच्यावर कड्यासुद्धा तयार झालेल्या आहे. पण आज मी दाखवते तुम्हाला एका पानापासून आपण झेंडूचं रोप ग्रो करू शकतो. बघा, हे एक अशी पत्ती असते ना, ती पत्ती लावून बघितली होती. हा प्रयोग मी करून बघितला आणि म्हटलं तुम्हालाही दाखवते. आता याला नवीन पत्त्या अजून यायला थोडा वेळ लागेल, म्हणून आपण शेंड्याचा भाग तोडूनसुद्धा लावू शकतो. त्याला फुलं जरा लवकर येईल, याला वेळ लागेल. पण बघा, एका पानापासूनसुद्धा ग्रो होते. असे नवीन नवीन प्रयोग केल्यामुळे काहीतरी नवीन हाताला लागते आणि मी म्हटलं चला तुम्हालाही दाखवते हा नवीन प्रयोग केलेला. कारण असं काही केलं की एक नवल ते येते ना, ते आपलंच आपल्याला खूप जास्त वाटते, आपण काय केलं असं वाटते, काहीतरी नवीन केलं असं वाटते. आणि बघा, असे तर रोपं खूप तयार होते. मी काय करते, झालेले रोपं काढते आणि परत नवीन नवीन लावते, कारण आवड ही अशीच निर्माण होते. जेव्हा आपल्याला रिझल्ट मिळते ना, तेव्हा आवड खूप जास्त निर्माण होते. बघा, छोटे छोटे शेंडे हे काढून ठेवलेले होते, पण अशा एका पानापासून रोपे तयार झाली, म्हणून याचं जरा जास्तच कौतुक वाटलं. बघा, आता हे जुनी सगळे रोपे काढून घेते आणि परत कुठून कुठून रोपे तोडून आणते आणि लावते. कुठून म्हणजे बागेमध्ये 2-3 झाडं जे होते ना, बघा असेच मी रोपे तयार करते. हा आहे ना, हा झापरी झेंडू आहे आणि हा गेंदा झेंडू आहे. असे ह्या दोन्ही झेंडूची रोपं खूप लवकर लागली आहे आणि यावर्षी मी भरपूर तयार केलेली आहे. फक्त आता लावण्याची जागा कमी पडेल, कारण रोपं तर खूप जास्त तयार होते. म्हणून काय करते बघा, एका जे रोपं एखाद्या कुंडीमध्ये आपण टोमॅटोचं झाड असेल ना, त्याच्या बाजूनं जरी लावलं ना, ते कीड दूर राहते या झाडामुळे. असा बराचसा फायदा झेंडूचा आहे, म्हणून बागेमध्ये नक्की लावा. आणि मधमाशा, पॉलिनेटरची संख्या खूप जास्त वाढते ह्या झाडामुळे, कारण या झाडाला छान सुगंध असते आणि फुलं आल्यावर तर अजूनच जास्त ते बहरत असते झाड. त्यामुळे तुम्ही पण असा नवीन नवीन प्रयोग नक्की करून बघा बागेमध्ये. आणि असा प्रयोग केल्यावर जो आनंद मिळतो ना, रिझल्ट मिळाल्यावर तो वेगळाच असतो. रिझल्ट नाही मिळाला तर एक अनुभव मिळतो, म्हणजे काही ना काहीतरी आपल्याला मिळतेच मिळते. हे बघा, आता भरपूर रोपे तयार झाली, ती सर्व काढून घेतली, पण एका पानापासून रोपे तयार झाली याचं जरा जास्तच कौतुक वाटलं. हे हेल्दी पानं होते ना, ते मी आहे ना एका कुंडीमध्ये लावून बघितले होते. मला वाटलं नव्हतं, मी म्हटलं लावून बघूया, एवढे हेल्दी जर दिसते तर आपण लावून बघूया की याच्यापासून झाडं तयार होते का. एक नवीन माहिती कशी वाटली.